पर्यवेक्षिका सो कांबळे मॅडम, पर्यवेक्षक श्री पाटील लक्ष्मण सर आहेत, आर डी सर आणि सगळे उपस्थित शिक्षक बंधू भगिनी, आज तुम्हाला माहिती आहे, नवी मुंबईचे आपले जे समुपदेशक म्हणून ज्या काम कोकण विभागाचे काम बघतात समुपदेशक म्हणून आर एस पीचं, इतर शाळांमधून सुद्धा त्यांना आपत्ती व्यवस्थापन आणि व्यवस्थापन किंवा इतर शाळासुद्धा, म्हणजे परवा त्यांनी सांगितलं की बाळाराम पाटलांच्या शाळेत मॅडम मी चिंचपाड्याला गेलो होतो, थोडे उशिरा आले, त्यांना विचारलं का उशीर झाला तुम्हाला सर, त्यांनी सांगितलं की मी तिकडे त्यांना बोलून हां हां मार्गदर्शन करण्यासाठी गेलो.
कोकण. त्यांना सांगतो, शाळेचा वेळ सांगतो.
म्हटलं ठीक आहे, म्हटलं पण सांगून देत जा म्हटलं फक्त आम्हाला. तर आज असे विलास पाटील सर यांचा सत्तावन्न पूर्ण अठ्ठावन्न वर्षात पदार्पण होत आहे.
शेवटची.
हां, त्यांना पुढील आयुष्य जे आहे निरोगी, निरामय, उदंड आयुष्य मिळावे. याच्या आधीचा मागचा जो कालखंड होता, एक वर्षापूर्वीची घटना, मोठ्या आजारातनं ते उठलेले आहे, पण धैर्याने तोंड देत त्यांनी त्या संकटाला सामना केलेला आहे.
सगळ्यांचे आशीर्वाद, सगळे भेटायला आले, खूप का आभारी आहे खरंच.
आणि सगळ्यांचे आमचे आशीर्वाद होते सर, पण हां पण खरंच त्या संकटातनं ते म्हणजे आम्ही बघायला गेलो तर त्यावेळेस परिस्थिती कशी होती आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं. पण त्या संकटातनं ते धैर्याने त्या संकटाला त्यांनी तोंड दिलं, जिद्दीने ते उभे राहिले. अशा या विलास पाटील सरांना वाढदिवसाच्या खूप खूप आपल्या सगळ्या सुधागड शुभेच्छा देते. दुसरे
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. चंचल वारा या जलधारा भिजली का?
माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती.
काढला फोटो पण काढलाय.
फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
काढला फोटो पण काढलाय.
या जन्मावर. रंगांचा उघडून या पंखा सांज कुणी केली. रंगांचा उघडून या पंखा सांज कुणी केली. काळोखाच्या दारावरती, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेणी. सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. बाळाच्या चिमण्या ओठातून, बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. वेलीवरती प्रेम प्रियेचे, वेलीवरती प्रेम प्रियेचे जन्म फुलानी घेते. नदीच्या काठी सजणासाठी, नदीच्या काठी सजणासाठी गाणे गात झुरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती. या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती. अनंत मरणे झेलून घ्यावी, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण.